जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये प्रथम स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला नवीन व्हिडिओ आज एक चांगल्या, मला आज म्हणजे त्या गोष्टीचा आनंद वाटतोय सांगताना का बाबा, जे मी 4 महिन्यापासून जी मेहनत घेतोय, त्या मेहनतीला आज कुठंतरी काल माझे जवळजवळ 10,000 व्ह्यू कंप्लीट झाल्यात आपल्या चॅनलवरती. आणि सर्वप्रथम मी तुमचं आभार मानतो की तुम्ही एवढं प्रेम मला दिलं एवढ्या कमी वेळेमध्ये, कमी याच्यामध्ये, आणि एवढी अपेक्षा मी केली नव्हती. मी ज्यावेळेस यूट्यूब चालू केलं, चॅनल माझा चालू केला, त्यावेळेस मला अपेक्षाच नव्हती का मला एवढ्या लवकर ह्या गोष्टी सगळ्या भेटतील. आणि सबस्क्रायबर कमी आहेत माझे, 99 सबस्क्रायबर आहेत. आणि वाटलं होतं का मला एवढ्या 2 दिवसामध्ये, मला हा व्हिडिओ 2 दिवस आधीच बनवायचा होता, पण वाट पाहिली मी, वाढेल सबस्क्रायबर वाढतील, पण ते काही वाढले नाही. तर पाहू आता, जेव्हा 100 सबस्क्रायबर होतील तेव्हा त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवेल. आणि नक्कीच आनंद आहे मला या गोष्टीचा की 10,000 व्ह्यू माझ्या चॅनलवरती कंप्लीट झालेत आणि त्याचं सगळं श्रेय जाते तुम्हाला, माझ्या युट्यूब फॅमिलीला. त्यांनी मला वेळोवेळी एवढा सपोर्ट केला आणि सगळ्या गोष्टीसाठी वेळात वेळ काढून आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहतात आणि लाईक करतात, सबस्क्राईबर करतात, सबस्क्राईब करतात, कमेंट पण करतात. तर असंच मी तुम्हाला नवीन नवीन गोष्टी घेऊन चॅनलवरती येत जाईल आणि नवीन नवीन माहिती, नवीन नवीन विषय आणि जे आपल्या आयुष्यामध्ये, जे समाजामध्ये ज्या काही गोष्टी घडतात, आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात, ते ॲक्च्युली मी त्या गोष्टी अनुभवलेल्या असतात, म्हणून मी त्या विषयावरती बोलतो. आणि कसं होतं, काही गोष्टी आपल्याकडून ज्या चुकत असतात, तर आपण त्या गोष्टी जर सांगत असेल आणि त्याच्यातून जर समोरचा काहीतरी बोध घेत असेल, तर नक्कीच त्याचा फायदा चार लोकांना होतो. आणि चार लोकांना जर त्याच्यातून फायदा होत असेल, तर नक्कीच आपण जे काही आपलं प्रयत्न चालू आहे, जे आपण कष्ट करतो, तर त्याला नक्कीच यश हे भेटतं. आणि ते यशच मित्रांनो, तुम्ही मला ह्या याच्यातून जे 10,000 माझे व्ह्यू कंप्लीट झाले, नक्कीच ते गोष्ट माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. अजून भरपूर काय पुढे जायचंय, भरपूर मोठा टप्पा अजून पूर्ण करायचे आपल्याला. आणि तो एका दिवसात काय पूर्ण होणार नाही आपल्याला. आपल्याला त्यासाठी वेळ द्यावा लागेल, त्यासाठी आपल्याला मेहनत करावं लागेल, कष्ट करावं लागेल. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला आज चालू होऊन जवळजवळ 4 महिने होत आले. आणि ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू केला होता, त्यावेळेस हा विचार कधी नाही केला की मी माझे एवढे सबस्क्रायबर झाले पाहिजे किंवा एवढं हे झालं पाहिजे किंवा काही नाही. माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की बाबा आपण कुठेतरी कॅमेऱ्यासमोर जर बोललो तर आपल्याला बोलण्याचे एक स्किल आपल्या याच्यामध्ये येईल आणि जे चांगल्या वाईट गोष्टी आहेत ते जर सांगितल्या तर मी म्हणतो नाही काही तरी 10 लोकांना जरी त्या गोष्टीचा फायदा झाला तर आपण जे व्हिडिओ बनवतोय किंवा ज्या गोष्टी आपण सोशल मीडियावरती येऊन वेळ देतो तर त्याचा फायदा 4 लोकांना होतोय, त्यासाठी आपण वेळ देतो आणि त्याच्यातून आपल्या चॅनलचा पण ग्रोथ होतोय, नक्कीच ग्रोथ होत चाललाय चांगल्या प्रकारे. कारण ज्यावेळेस तुम्ही कष्ट करत असता त्यावेळेस तुम्ही यशाची अपेक्षाही करायची नसते, नक्कीच करायची नसते. आणि ज्यावेळेस कष्ट तुमचे प्रामाणिक असतात तो यश ऑटोमॅटिक तुमच्या पदरात देव टाकत असतो किंवा यश आपल्याला भेटतं. त्यासाठी फक्त संयम तुमच्याकडे पाहिजे किंवा प्रत्येकाकडं जो कोणी ज्या ज्या कोणत्या नवीन गोष्टीची सुरुवात करत असेल आणि त्यांनी जर प्रथमच जर यशाची अपेक्षा किंवा फळाची अपेक्षा जर धरली आणि त्यानुसार जर काम करत गेलं तर त्याच्यामध्ये यश कमी भेटतं. आणि तुम्ही एक प्रामाणिक फक्त कष्ट करत राहिले आणि यशाची अपेक्षा जर केली नाही तर ती यश हे तुमच्या लवकर जवळ येतं. तर पाठीमागचं सत्य हेच आहे, तुम्ही ज्यावेळेस सोशल मीडियावरती येता त्यावेळेस नक्कीच तुम्ही पाहता आता एखाद्या कुणाचे 1 मिलियन सबस्क्रायबर आहे, कुणाचे 2 मिलियन आहे, कोणाचे 20 मिलियन आहे. तर मित्रांनो ते एका दिवसात ते झाले नसतं, त्यांची पण सुरुवात ही पहिल्या 1 सबस्क्रायबर पासून झालेली असती, पुन्हा 100 सबस्क्रायबर, 1000, 10,000, 1 लाख, 10 लाख, 20 लाख अशा पद्धतीने वाढत जातात मित्रांनो. आणि त्यात तुमचे कष्ट पण तेवढेच महत्वाचे असतात आणि ते कष्ट खूप गरजेचं आहे, कष्ट करणं खूप गरजेचं आहे, कष्ट हे पाहिजे माणसाच्या याच्यामध्ये. आणि सातत्य खूप महत्वाचं आहे. जर तुमच्या आयुष्यात जर सातत्य असेल तर नक्कीच कोणती गोष्ट लांब नाही. आणि मित्रांनो व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमचे सहकार्य मला असंच कायम राहू द्या आणि चांगल्या प्रकारे आहे. ज्या गोष्टी मला अपेक्षा केली नव्हती मी एवढ्या लवकर माझ्या चॅनलवरती माझे 10,000 व्ह्यू कंप्लीट होतील, पण आज ते झाल्यात आणि त्याचाच एक आनंद मला म्हणजे सांगू शकत नाही मी शब्दामध्ये का एवढा आनंद मला होतोय त्या गोष्टीचा. आणि त्यामध्ये सगळ्यात जे माझं काही यश आहे छोटंसं किंवा जे काही सुरुवात आहे माझी यशाची पहिली पायरी, आणि खूप अवघड होता इथून 4 महिन्याचा प्रवास. त्याच्यामध्ये तुम्ही सातत्य ठेवणं किंवा कंटिन्यू व्हिडिओ बनवणं, तुमच्या कामातून तुम्हाला वेळ काढावा लागतो. कामातून वेळ याच वेळेला भेटतो आम्हाला की ज्यावेळेस तुमचा आरामाचा टाईम असतो किंवा आरामाचा टाईम खराब करून आपल्याला या ठिकाणी वेळ द्यावा लागतो. आणि ठीक आहे, त्या गोष्टी काही मला एवढ्या इम्पॉर्टंट वाटत नाही, पण जे आहे ते 4 महिन्यापासून मी करत आलो किंवा अजून काही करत राहणार आहे, इथून पुढं पण करत राहणार आहे.
आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या मित्रांनो. तर थांबू आपण. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपला चॅनल, म्हणजे माझे 100 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. आणि तो एक मला वेगळा आनंद राहणार आहे, कारण जे मी एक सबस्क्रायबरपासून सुरुवात केली होती, आज ज्यावेळेस माझे 100 सबस्क्रायबर होतील त्यावेळेस खरंच मला खूप आनंद होईल त्या गोष्टीचा, का बाबा माझा एक जे सुरुवात राहते आपल्या कष्टाची आणि ते कुठंतरी यशाचा एखादा टप्पा तुम्हाला तो तुमच्या पदरात पडलेला असतो किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या कष्टाचं कुठंतरी चीज झालेलं असतं. तर ते 100 सबस्क्रायबर झाल्यानंतर नक्कीच मला कुठंतरी आनंद भेटेल का माझ्या कष्टाला काहीतरी कष्टाचं फळ मला भेटलं. आणि तर ती एक माझी इच्छा आहे, तुम्ही ती चॅनलवरती आल्यावरती सबस्क्रायबर करीत चला आपला चॅनल आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. तर थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.